आपण पाहताय दुपारी एकच्या बातम्या आणि एक मोठी धक्कादायक बातमी येते. CRPFच्या जवानांनी आपल्या 2 अधिकाऱ्यांना गोळ्या घालून ठार केल्याचं कळतंय. Chhattisgarh मधली घटना आहे ही. या 2 अधिकाऱ्यांसह एकूण 4 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती हाती येते आहे. Chhattisgarh मध्ये CRPFच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या 2 अधिकाऱ्यांवर गोळीबार केलाय. महेश तिवारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. महेश, काय अधिक माहिती आहे?
Chhattisgarh च्या CRPFच्या 226व्या बटालियनचे हे जवान होते. झारखंडमध्ये निवडणुकीसाठी गेले होते आणि त्या ठिकाणी निवडणुकीच्या काळात एका शाळेत ते गोमिया म्हणून ते सीमावर्ती भाग जो आहे Chhattisgarh झारखंडचा, त्या ठिकाणी थांबलेले असताना जेवणाच्या वरून यांच्यात वाद झाला आणि त्या वादामधून एका जवानाने आपला जो कमांडंट आहे, सहाय्यक कमांडंट आणि एक निरीक्षक यांच्यावर गोळ्या घातल्या. आणखी एक जवान याच्यात ठार झाला. असे चौघे जणांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि 2 जवान जखमी झालेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा पद्धतीनं जवानांनी जवानांना गोळ्या घालण्याचा प्रकार हा गेल्या 3 दिवसात दोनदा घडलेला आहे. सोमवारी सुद्धा एक असा प्रकार घडला होता आणि परत आज हा प्रकार घडलेला आहे. त्यामुळे एकूण सुरक्षा ज्या यंत्रणा माओवाद विरोधी अभियानात तैनात आहेत, नेमकं त्यांच्यात काय घडत आहे, त्यांच्या मानसिकतेवर काय परिणाम होत आहे, याच्या संदर्भात आता सरकारनं लक्ष देणं गरजेचं आहे.
लक्ष देणं गरजेचं आहे. निश्चित महेश, अतिशय गंभीर प्रकारे हा CRPFच्या जवान.